आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी. नमस्कार, मी प्रशांत थोरवे आणि आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. आपण आहोत वाईमधील अगदी टोकाचा भाग, वाईच्या पश्चिम भागातील अगदी टोकाचा भाग म्हणजेच ही आहे जोर धनगर वस्ती. आणि या ठिकाणी धनगर वस्ती जोर या शाळेला रामप्रहर त्याच पद्धतीने भगवा कट्टा या दोन्ही ग्रुपच्या माध्यमातून एक भरीव अशी मदत आज या ठिकाणी देण्यात येत आहे. आपण पाहू शकतो की हे सर्वजण विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्यांना या दोन्ही ग्रुपच्या माध्यमातून भरीव अशी मदत मिळालेली आहे. तर रामप्रहर ग्रुपचे काही सदस्य आपल्या समवेत आहेत. सर, काय नेमकी मदत आज आपण दिली?
नमस्कार. रामप्रहर ग्रुप व भगवा कट्टा प्रतिष्ठान या दोन सामाजिक संस्था आहेत. स्वर्गीय विनोद उर्फ भैया सकुंडे यांनी जो उपक्रम चालू केलेला होता दीपोत्सवानिमित्त समाजातील वंचित घटक जो आहे तर त्यांचीसुद्धा दीपोत्सव खऱ्या अर्थाने साजरा व्हावा या निमित्ताने या दीपोत्सव 2023 निमित्त आम्ही या दुर्गम भागामध्ये मदत करण्याचं नियोजन केलेलं होतं. या निमित्तानं या दुर्गम भागातील जे मुलं आहेत या मुलांना एक चांगल्या पद्धतीचा ड्रेस, गणवेश याचं वाटप करण्याचं आम्ही या ठिकाणी योजलेलं होतं आणि या कार्यासाठी वाईतील तमाम दानशूर व्यक्तींनी आम्हाला मदत केलेली होती. माध्यम फक्त आम्ही आहोत. ही मदत जी आहे ती वाईमधील अतिशय दानशूर जे कार्यकर्ते आहेत सामाजिक त्यांचे आहे. विशेष मी इथं या ठिकाणी उल्लेख करतो तो म्हणजे रॉयल इवे या कंपनीचे मालक आणि सामाजिक कार्यकर्ते श्री अमर आनंदराव कोल्हापुरे यांनी या ठिकाणी या दुर्गम भागातील जवळपास 25 विद्यार्थ्यांना त्यांच्या कंपनीतील स्पोर्टचे 25 टी शर्ट दिलेत. त्याचप्रमाणे रामप्रहर ग्रुप व भगवा कट्टा प्रतिष्ठान या दोन्ही संस्थांनी दीपोत्सवाचं निमित्त साधून मिठाईचे बॉक्स आणि गणवेश या ठिकाणी दिलेले आहेत. या दोन्ही संस्था 12 महिने कार्यरत राहून समाजाला काय गरज आहे त्या गरज ओळखून कायम मदत करण्यासाठी सरसावलेल्या असतात. एक आदर्श पिढी निर्माण व्हावी, या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं आणि यांच्या पाठीशी आम्ही आहोत, यांना बळ मिळावं या हेतूने आपण ही मदत करत असतो. त्याकरता आपण या ठिकाणी आज आलेलो आहोत. माझं सर्व प्रेक्षकांना, सर्व हे न्यूज चॅनल पाहणाऱ्यांना आव्हान आहे, या भागामध्ये खरंच मदतीची आवश्यकता आहे. तर आपल्या परीने जर का काय आपण मदत करू शकत असाल तर आपण थेट इथं या वस्तीमध्ये संपर्क साधू शकता किंवा आमच्यामार्फत संपर्क साधू शकता आणि यांना मदत करू शकता. धन्यवाद.
नक्कीच स्वर्गीय विनोद उर्फ भैया सकुंडे यांना आदर्श मानून हे जे दोन्ही ग्रुप आहेत हे कार्यरत आहेत.
रामप्रहर मॉर्निंग ग्रुप हा गेली 10 वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहे.
आता आपणच पाहतच आहात, या विद्यार्थ्यांसाठी आम्ही हा ॲक्च्युली दिवाळीचा नियोजित कार्यक्रम होता, परंतु थोडासा लांबलेला आहे. तर ही मुलं आता या गावासारख्या ठिकाणी छोट्या धनगर वस्तीतून महाबळेश्वरसारख्या ठिकाणी शिकण्यासाठी जात असतात. त्यांना एक चांगला ड्रेस किंवा ते गावामध्ये फिरताना एखाद्या चांगलं कपडे असावेत, त्यासाठी त्या हेतूने आम्ही त्यांना शाळेचा गणवेश न देता एक चांगल्या प्रतीचा एक ड्रेस दिलेला आहे. आमची संस्था तसेच भगवा कट्टा प्रतिष्ठान हे नाव आता काही वाईला जुनं राहिलेलं नाही आहे. त्या स्वर्गीय श्री भैया सकुंडे यांच्या प्रेरणेतून आम्ही हा कार्यक्रम गेली 10 वर्ष राबवत आहे आणि तो यशस्वी करण्याचा आमचे सर्व कार्यकर्ते अतोनात प्रयत्न करत असतात आणि आपल्या सर्वांच्या मदतीने तो असाच पुढे यशस्वी होत राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहू शकतो की वाईपासून साधारणतः 30 ते 35 किलोमीटर जोरगाव आणि जोरपासून साधारणतः 3 किलोमीटर चालत ही जी धनगर वस्ती आहे या ठिकाणी हे रामप्रहर ग्रुपचे सर्व सदस्य आलेले आहेत.
आपण आलात आणि ही दुसरी खेप आहे तुमची भगवा कट्टा आणि रामप्रहर ग्रुपचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. आणि ही दुसऱ्यांदा त्यांची अशी भेटवस्तू त्यांनी दिलेली आहेत आमच्या शाळेला. आमची मुलं इथून क्षेत्र महाबळेश्वर ते तळदेव शाळेमध्ये शाळेत शिकत असतात, ती निवासी शाळा आहे. आणि इथं आमच्या इथं अतिदुर्गम भागात एवढ्या 3 किलोमीटर चालत येऊन गाडी रस्ता नसताना काही नसताना त्यांनी येऊन इथं मदत केलेली आहे. त्यांचे खूप खूप आम्ही धनगर वस्तीचे ग्रामस्थ तसे पालक ह्या शाळेचे, मी खास करून ह्या शाळेचा अध्यक्ष असून ह्या टीमचा खूप आभारी मानतो. आणि त्यांनी आमच्याकडं असे सहकार्य बहुत दोन ही दुसरी वेळ आहे काम करण्याची, असंच त्यांनी मदत कार्य करत राहावं आणि आमच्या मुलांना आणि आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
बाळा, नाव काय तुझं?
प्रशांत गणेश कात्र.
कसं वाटतंय तुला ही मदत पाहून? आनंद झाला?
छान वाटते.
तू कितवीला आहेस बाळा? पहिलीला आहे. बाळा, तुझं नाव काय?
दिव्या सुनील डेवे.
कसं वाटतंय तुला आता?
छान.
काय काय मिळालं तुला?
ड्रेस. आम्हाला खूप छान वाटते, तुम्ही इथं आला, इतक्या लांब आला, आम्हाला मदत केली, त्यासाठी मी thanks म्हणते.
राम प्रहर ग्रुप आणि भगवा कट्टा प्रतिष्ठान दरवर्षी हा कार्यक्रम करत असतं. तर माझं या अशा कार्यक्रमाच्या यानं मी सर्व जे जे बातमी बघतील त्यांना आवाहन करतो की भगवा कट्टा ग्रुप किंवा राम प्रहर ग्रुप यांचं कुणी जरी कार्यकर्त्याने एखाद्याने हे केलं तर जास्तीत जास्त आम्हाला मदत करण्यात यावी, म्हणजे आम्ही अशी कामं मोठमोठ्या प्रमाणात करू, ही सर्वांना विनंती.
नक्कीच ज्या ज्यांना कोणाला अशी मदत करण्याची इच्छा आहे त्यांनी या दोन्ही ग्रुपशी संवाद साधावा. नक्कीच आपली मदत ही ज्यांना खऱ्या अर्थानं गरज आहे त्यांपर्यंत पोहोचवली जाईल. खऱ्या अर्थानं आज या धनगर वस्तीमध्ये येऊन ही जी ह्या लहान विद्यार्थ्यांसाठी मदत केलेली आहे, तर हा जो उपक्रम आहे हा उपक्रम नक्कीच स्तुतीपात्र उपक्रम आहे. यापुढील काळातही या दोन्ही मंडळांकडून हीच अपेक्षा आहे की यापुढील काळात यांनी अशाच पद्धतीने समाजामध्ये अनेक जिथं वंचित आहेत त्या वंचितांपर्यंत पोहोचून अशा प्रकारची मदत करावी. प्रशांत थोरवे, maharashtranewsmarathi, जोर धनगर वस्ती, वाई.